हॅलो मित्रांनो, आपल्याला मालेपाड्यावरनं रेस्क्यू कॉल आलेला आहे आणि आपल्या समोर सध्या एक साप आहे. आमच्या लोकांना तो ओळखता येत नाही. तर हा इथे साप आहे. आमची टीम ओळखायला बघते, पण त्यांची हाईटच पुरत नाही तिथपर्यंत. ब्रॉन्झ बॅक आहे. तू नाही बोललास. दिसते का? कोण पकडत?
तुला
आतमध्ये आतमध्ये येणार ना? जागा नाही ना आतमध्ये जायला?
अगरबत्ती डोले जातील. दर्शन घ्यायला या पहिले.
आतमध्ये जागा नाही ना खरोखर जायला?
प्लास्टर आहे. 6-7 महिन्यात.
मामा आतमध्ये गेले ते.
अरे मग तिथं जायलाच नाही आतमध्ये. द्या काहीतरी उभा राहायला.
उभा राहा ना मामी, स्टूल आहे.
बस.
मीठ पण अशी
काढायला लागेल ती
असं.
लाकडी स्टूल
ए, तुला काय व्हिडिओ येतं का पळाली?
ना.
पकडायची पण काही गरज नाही, पकडायची काहीच गरज नाही, कारण की तो पूर्णपणे बिनविषारी साप आहे. आणि आपल्याकडे असं म्हणतात का चावल्यावर, उलटा केल्यावर विष चढतो, पण असं फक्त चावल्यावर विष नाही चढत, म्हणजे चढत नाही.
मग काय बोलतो ते ऐका.
आणि पण तो असं उलटा होतो कारण की ते सापाचे दात अटकतात आणि तो काढण्यात उलटा होतो, पण तो बिनविषारी साप आहे, विष बीष काहीच नाही चढत. आपल्याकडचे लोक घाबरून मारतात.
मग पकडायचे का? द्या काय काय.
आता पोट झालाय. बाल्या उडी मारीला पलतीतून निघेल.
उडी मारायला.
कुठे? आम्ही मग आतमध्ये आतमध्ये
उडी मारली तर पकडा ना.
हो.
बा उडी मारली.
बिटू, कॅचिंगला थांब.
उडी मारणार.
लय बेकार लागली वेट.
याला झालंच नाही.
तेच बोललो ना.
ए, मी सांडलो.
सांग.
आणखी एक काढू का वरची? निघत नाही ती, निघत नाही ना ती.
रुखई पकडण्यासाठी हे गरवळ तोडलं तरी चालेल, पण साप जा.
तिशा लागल ना परत.
हा ना.
हा, निघते निघते निघते.
आली आली आली.
बाबा, एवढा मोठा साप होता. काय आहे?
नाही.
कोण होता शास्त्र? ए, पाया पडल.
नाही.
नाणे आलं. रुखई.
बेटा, घे प्रेम मामाला उतरायला दे.
दे मामा इकडं.
आता माहिती सांगता त्यांना. आता ऐका जरा बाबा, आम्हाला तुम्ही बोलताय मंत्र आहे. जर का मी आता बोललो मंत्र, या सापाला कान कुठे आहेत ऐकायला? ऐकला कान?
मग कान मग काय?
कुठे आहे?
इकडे बाजूला.
येऊ का घेऊन तिथं दाखवायला?
काय बरोबर?
दिसतंय का? दिसतायत का?
कानाच्या.
कोणाला कान दिसत असतील तर मला दाखवा. ज्यांनी कान दाखवले त्याला आम्ही 10,000चा बक्षीस देऊ. जर का कुठे आहेत कान?
कान नाही सापाला? काय बोलता?
आहे का?
मोठा पकडतो त्यांना.
सापाला कान वगैरे नसतात बाबा.
काढते म्हणून.
आणि जर का कान नाही तर त्याला ऐकायला, मी त्याला बोलतोय माकडा, ऐकायला गेलं का? चिडायला पाहिलं होतं ना त्यांनी. देऊ का दोन चार शिव्या? सापाला ऐकायला जात नाही, मंत्र बोलून त्याला ऐकायला जाणार नाही. दुसरी गोष्ट, जर का तुम्हाला वाटत असेल आमच्या हाताला औषध आहे, तर मग तुमच्या इथं पाणी पण बरंच भरलेलं आहे, हात धुवून पण पकडून दाखवतो. औषधाचा भाग पण नाहीये. भाग कसला येतो साप पकडताना माहितीचा. जर का तुमच्याकडे माहिती असेल तर तुम्ही पकडू शकता. या पोराने सुद्धा साप पकडला होता, याला थोडी माहिती आहे. तुम्ही विचारलं ना, तो बोलण्याचा पण प्रयत्न करतोय, पण एवढ्या लोकांच्याच बोलता येत नाही. आता तो बोलतोय काय ते नक्की समजून घ्या जरासा. हा साप पूर्णतः बिनविषारी, त्याच्यामुळे त्याने पकडला होता. जर का विषारी साप असता तर त्याला पकडून नसता दिला. आता आपल्याकडची मान्यता आहे की हा साप हाताला नाही चावत, पायाला नाही चावत, फक्त डोक्याला चावतो. साप जर का झाडावरती राहतोय आणि आपण जर का त्याच्या जवळ गेलो तर त्याला भीती वाटल्यावरती डोक्यालाच चावणार आहे, तो काय खालती येऊन पायाला नाही चावणार. आणि जर का म्हणजे रुखळच आहे हा, आणि जर का डोक्याला चावते तर हा माझा डोका नाही, ही रुख आहे.
डोक्याला रुको जाऊ दे. रुको नाही. त्याच बोलले.
चावली का?
नाही.
चावली का? जेव्हा त्याला भीती वाटेल तेव्हा चावणार आहे. असं नाही का रिकाम टेकडा चावतच बसणार आहे, कोणी पण येईल आणि त्याच्या चावत बसेल. आपण विनाकारण भीती बसवले सापांबद्दल. हा साप काही तुम्हाला जाणून बुजून डोक्याला चावणार नाहीये. आणि जरी चुकून डोक्याला चावला तुमच्या तरी साप बिनविषारी, घाबरायची गरज नाहीये. हा साप जर का तुम्हाला दिसतोय तर ओळख कसे करणार आहेत? या सापाचं इंग्रजीतलं नाव, आता जी पोर आहेत ते आहे का, ब्रॉन्झ बॅक, म्हणजे याची पाठ सगळी तुम्हाला चॉकलेटी रंगाची दिसेल. दिसते का? दिसते का रे याची पाठ? हा दिसते ना, पाठ चॉकलेटी रंगाची. हा परत जर का दिसला तर ओळख करायचा. झाडावरती चढतो हा साप म्हणून एकदम पातळ असतो, तुम्हाला पातळ दिसेल एकदम. आणि झाडावरती राहतो म्हणून त्याची शेप पण एकदम पातळ असते, झाडावरती त्याला पकड करण्यात येते. जर का साप ओळखायला शिकले तर पकडायची पण गरज नाही, एकदम बिनविषारी साप आहे. याने तुमच्या समोर पकडला होता. आता तुमची पण पोरू पकडू शकतात.
रुको म्हणजे चांगलं चावते ना.
पकडते रे?
नको.
त्याने पकडला काय आता?
हा मग कोणी पकडला?
त्याने पकडला काय?
तू पकडते का?
मी आला, आता आले ना.
पकडते का?
नको आता, भीती वाटते. पुढच्या वेळेस काढ निघले का मीच पकडेल.
हा
चल.
बाजूशी आली काय?
साप बिनविषारी आहे, याच्यापासून काही धोका नाही. आणि ओळखायला शिका जरा. आणि हा साप झाडावरती चढतो म्हणून त्याला तिथपर्यंत चढता आला होता, म्हणून तो तिथे चढला होता. आणि धोका काय नाही याच्यापासून.
मी आमच्या घरी आणून दारात सोडून देतो, दारात झाडांवरती. आणि आमच्या इथं असतं तर पकडला असतं का आपण? आमच्या इथं असतं तर पकडला म्हणला. कुठला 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 साप आहे हा? हा, कुठं पकडला? विषारी आहे का? मग इथं सोडलं तर चालेल का? हा, हे आपलं गाव आहे, पूर्ण लोक आहेत आणि हा आपला फेमस स्पॉट आंबा. द्या सोडून. येस, वरती घे जराशी.
खाली उतरला मग.
हा मग उतरू दे, उतरू दे, त्याला जायचं तिकडे जाऊ दे आता.
Side side please, please side please please.
रुकाय हे चालले. साप बघायला कोणाला आणलंय? पोराला? बिनविषारी.
काय मोठी आहे. बाबा पडली तर असं पकडू. आम्ही पकडली. बबला पहिला गेले ना. सोडले. अगं, कोणी पकडलं?
ए राहू दे ना इथं सापाला. ओके.